तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सध्या नवी मुंबईत सिडकोची माझे पसंतीचे सिडकोचे घर ही 26,000 घरांची योजना सुरू आहे आणि या योजनेच्या किमतीवरून, या घरांच्या किमतीवरून कुठेतरी खूप मोठा वाद निर्माण झालेला आहे. आणि आता कुठेतरी या सिडकोच्या घरासाठी इच्छुक जे कोणी अर्जदार होते त्यांनी मात्र कमेंटच्या माध्यमातून सांगितलं की सिडकोपेक्षा mhada खूप बरी आहे, सिडकोपेक्षा mhada मुंबईमध्ये परवडणारी घरे देते, हे शाश्वत सत्य असल्याचं अर्जदारांनी मान्य केलेलं आहे. आणि आता कुठेतरी अनेक अर्जदार हे म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या लॉटरीकडे लक्ष लावून बसलेले आहेत, डोळे लावून बसलेले आहेत. कालच मित्रांनो म्हाडातून अतिशय महत्त्वाचं अपडेट देण्यात आलेलं आहे आणि ते म्हणजे लवकरच म्हाडाची जवळजवळ 2 नव्हे 3 नव्हे तर 4000 घरांची लॉटरी काढण्याचं सध्या नियोजन सुरू आहे. आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो, जी काही mhadaची मुंबई मंडळाची लॉटरी येणार आहे, येणाऱ्या लॉटरी संदर्भात अनेक कमेंट्स आपल्याकडे आलेल्या होत्या आणि ज्या ज्या माध्यमातून आम्हाला माहिती घेता येईल आम्ही ती माहिती घेण्याचा नक्कीच प्रयत्न करत असतो. आता जे काही अपकमिंग मुंबईची लॉटरी मित्रांनो, त्या लॉटरीमध्ये मागील जर इतिहास पाहिला तर मागील इतिहास असा होता की जे काही तयार घरे आहेत, रेडी टू मूव्ह घरे आहेत, जी बांधून तयार आहेत, ज्यांची ओसीची प्रक्रिया सुरू आहे, अशा घराचा समावेश या म्हणजे आतापर्यंत मुंबईच्या सन 2023च्या लॉटरीमध्ये केला गेला होता. पण प्रथमच सन 2024च्या लॉटरीमध्ये काही अंडर कन्स्ट्रक्शन घराचा समावेश सुद्धा केला गेला होता, जे 1300 घरे होती आणि त्या घराचा समावेश सुद्धा या लॉटरीत केला गेला होता. आता जे काही मुंबईची लॉटरी झाली मित्रांनो सन 2023 आणि सन 2024मध्ये, त्या लॉटरीतील अर्जाची संख्या पाहिली तर ही लाखोच्या घरामध्ये आहे. म्हणजे मागच्या वेळेस 2030 घरांसाठी 1,13,000 अर्ज दाखल झाले होते आणि याच्यावरून म्हाडाच्या घरांकडे आवड असणाऱ्या अर्जदारांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि दिवसेंदिवस ही संख्या वाढत असल्याचं दिसून आलेलं आहे. आणि याच सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून म्हाडाने आता काही नियमात बदल करायचं ठरवलेलं आहे. नाही नाही नाही, घाबरू नका, घाबरू नका. नियमात बदल म्हणजे काय डोमिसाईल कॅन्सल होईल किंवा इन्कम कॅन्सल होईल किंवा इतर असं नाही आहे. फक्त आतापर्यंत म्हाडाने ठरवलं होतं की फक्त आम्ही रेडी टू मूव्ह घरे जी बांधून तयार होत आलेली घरे त्यांचा समावेश करू. पण आता मात्र ही संख्या वाढवण्यासाठी, अर्जदारांना दिलासा देण्यासाठी अंडर कन्स्ट्रक्शन घरे जी येणाऱ्या वर्षा दीड वर्षात तयार होणार आहेत अशा घरांचा समावेश येणाऱ्या मुंबईच्या लॉटरीमध्ये केला जाणार आहे. आणि या संदर्भातलं वृत्त हे आजच्या सकाळी या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. आता नेमकं प्रकरण काय मित्रांनो लक्षात घ्या. जी काही अपकमिंग मुंबईची लॉटरी पूर्वी सांगितलं होतं, आपल्या म्हाडाचे उपाध्यक्ष संजीवजी जयस्वाल यांनी सांगितलं होतं मागच्या 8 ऑगस्टला की येणाऱ्या काही काळामध्ये म्हणजे मे, एप्रिल किंवा मेमध्ये आम्ही म्हाडाच्या जवळजवळ 2 ते 3 हजार घरांची लॉटरी काढू असं त्यांनी अधिकृतरित्या घोषणा केलेली होती. परंतु आता या घरांच्या संख्येत कशा प्रकारे वाढ करता येईल असं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. साधारणतः मी तो व्हिडिओ महिन्याभरापूर्वी किंवा 15-20 दिवसापूर्वी तो व्हिडिओ बनवला होता की कुठेतरी म्हाडाने सगळ्या घरांचा सर्वे करण्याचे आदेश दिलेले आहेत. कोणत्या कोणत्या प्रकल्पात घरांचं काम सुरू आहे, किती किती ठिकाणी काम सुरू आहे, शिल्लक किंवा उरलेली घरे किती आहेत, जुनी घरे किती आहेत, त्याशिवाय जो काही आता राज्य शासकीय कर्मचारी जे क्लास 1 क्लास 2 आहेत त्यांचा राज्य शासनाचा कोटा, आमदार खासदारांचा जो काही EWS आणि LIGचा कोटासुद्धा रद्द केला जाणार आहे आणि ती घरं जी वर्षानुवर्षे पडून आहेत ती आता कुठेतरी येणाऱ्या लॉटरीमध्ये समाविष्ट केली जाणार आहेत. ही सुद्धा अतिशय चांगली बाब आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आता कुठेतरी या लॉटरीतील घरांची संख्या ही वाढणार असल्याचं वृत्त आहे. आता याच्यामध्ये हेही सांगण्यात आलं की जे काही घरांचे डिटेल्स आहेत ते घरांचे डिटेल्स ते देणार आहेत. सध्या जर पाहिलं तर तयार घरांची संख्या खूप कमी आहे, अंडर कन्स्ट्रक्शन घरांची संख्या ही जास्त आहे आणि म्हणून कुठेतरी अंडर कन्स्ट्रक्शन घरांचा समावेश आम्ही या लॉटरीमध्ये करू असं सांगितलेलं आहे. पण इथे मात्र अंडर कन्स्ट्रक्शन घरे जी काय आहेत, बांधकाम सुरू असलेली जी काय घरे आहेत त्या घरांचा संपूर्ण तपशील जाहिरातीमध्ये दिलेला असणार आहे. म्हणजे त्या घरांचं काम कधीपर्यंत पूर्ण होईल, त्या घरांची ओशी कधीपर्यंत येऊ शकते किंवा त्या घरांचा ताबा अंदाजित कधीपर्यंत मिळू शकतो याची संपूर्ण माहिती जाहिरातीमध्ये दिली जाणार आहे, जेणेकरून अर्जदारांना अर्ज करताना कुठलीच अडचण येणार नाही किंवा त्यांच्या मनामध्ये शंका राहणार नाही. आणि म्हणून कुठेतरी आता येणाऱ्या मुंबई लॉटरीमध्ये जुनी घरे, शिल्लक घरे किंवा जे काही आमदार खासदारांची अत्यल्पणे अल्प उत्पन्न गटातील घरे पकडून त्याशिवाय जी काही आता रेडी टू मूव्ह होत आलेली घरे आहेत, जसं आपण सांगितलं की गोरेगाव आहे किंवा सायन आहे, बोरिवली आहे, अशा ठिकाणी काही घरे रेडी टू मूव्ह होत आलेली आहेत, कन्नमवार नगर आहे. त्याशिवाय जी अंडर कन्स्ट्रक्शन घरे आहेत, अंडर कन्स्ट्रक्शन घरे सुद्धा मोठ्या प्रमाणात कन्नमवार नगर, विक्रोळी या ठिकाणी सुरू आहेत, गोरेगाव या ठिकाणी सुरू आहेत, चारकोप याही ठिकाणी सुरू आहे, त्याशिवाय सायन याही ठिकाणी काही म्हणजे घरांचं काम सुरू आहे, अँटॉप हिल वडाळा याही ठिकाणी घरांचं काम सध्या सुरू आहे आणि येणाऱ्या काही काळामध्ये तेथील घरांचा समावेश या लॉटरीमध्ये केला जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि म्हणून आता येणाऱ्या मुंबईच्या लॉटरीमध्ये खूप मोठी घरे, खूप मोठी संख्या, जास्त संख्या म्हणा, आता ही संख्या खूप मोठी जास्त नाहीये, पण मागील इतिहास बघितला तरी सिडको म्हाडाच्या घरांची संख्या जी काय ती आतापर्यंत मुंबई मंडळाची संख्या 6000, 7000, 8000 गेली असं कधी मी ऐकलेले नाहीये. 4, 4.5, 5 पर्यंत लिमिट होती आणि म्हणून कुठे आता मागच्या वेळेस जी काही 2030 घरे होती, आता मात्र त्याच्यात वाढ करून 4000 घरे ही काढली जाणार आहे. नेमक्या संदर्भात काय महत्वाचं भाष्य करण्यात आलेलं आहे ते आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
पहा मित्रांनो, मुंबईत बांधकामाधीन घरांची लॉटरी काढण्याचे नियोजन आहे. त्यामुळे विजेते ठरलेल्यांना घराची रक्कम टप्प्याटप्प्याने भरता येणार असल्याने त्यांना एक प्रकारे दिलासा मिळणार आहे. अनिल वानखडे, मुख्य अधिकारी, mhada. दुसरं GST संदर्भात काय भाष्य आहे बघा इथे. म्हाडाने बांधकामाधीन इमारतीतील घरांच्या विक्रीसाठी लॉटरी काढल्यास संबंधित विजेत्यांना टप्प्याटप्प्याने घराची रक्कम भरता येणार असली तरीही GSTचा भुर्दंड बसणार आहे. बांधकामाधीन इमारतीमध्ये घर खरेदी केले तर त्यावर जवळपास 12% GST द्यावा लागतो. त्यामुळे घर खरेदीदारांना खिशाला चाट लागणार आहे.
तर एकंदरीत आपल्याला समज असेल मित्रांनो की मुंबईसारख्या ठिकाणी ज्यांना घर घ्यायचं असेल, जे मुंबई लॉटरीची वाट बघतात त्यांना मात्र नक्कीच म्हाडाच्या माध्यमातून घरे घेण्याची संधी मिळणार आहे. कारण मागच्या लॉटरीमध्ये कुर्ल्यासारख्या ठिकाणी कुर्ला स्टेशनपासून अवघं 5 मिनिटं वॉकेबल असणाऱ्या प्रकल्पामध्ये 29 लाखामध्ये घरे उपलब्ध केलेली होती. तिथेच मात्र सिडकोची खूप लांब लांब तळोजापर्यंत ही घरे 26-27 लाखापर्यंत देण्यात येत असल्यामुळे आता कुठेतरी म्हाडाच्या या लॉटरीला उदंड प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आता या अंडर कन्स्ट्रक्शन घराचा या लॉटरीत समावेश केल्याने काय फायदा होऊ शकतो असं जर सांगितलं तर मागील लॉटरीत आपण अनुभव पाहिलेले काही विजेत्यांचे की त्यांना वेळेवर होम लोन झालेलं नाही, अनेकांना पैशाची अरेंजमेंट करता आली नाही, अनेकांना आर्थिक बाबीमध्ये तडजोड करता आली नसल्यामुळं त्यांना कुठेतरी या घरापासून वंचित राहावं लागलेलं होतं. पण आता जर अंडर कन्स्ट्रक्शन घरं जर लॉटरीमध्ये समाविष्ट केली तर अर्जदारांना किंवा विजेत्यांना पैसे भरण्यासाठी सफिशियंट वेळ, आवश्यक तेवढा कालावधी नक्कीच मिळू शकतो आणि त्यांच्या घराचं हक्काचं स्वप्न हे पूर्ण होऊ शकते असे कुठेतरी बोललं जात आहे. फक्त ती एकच बाब आहे मित्रांनो की जीएसटी जो काय आहे इथे अंडर कन्स्ट्रक्शन घरावरती जीएसटी लावला जातो, तयार घरावरती जीएसटी लागत नाही. आणि म्हणून इथे जर अंडर कन्स्ट्रक्शन घराचा समावेश केला गेला तर मग त्याच्यावरती मात्र नक्की जीएसटी भरावी लागू शकते, त्याचा कुठेतरी भुर्दंड पडू शकतो असे कुठेतरी बोललं जात आहे. पण एवढं मात्र नक्की आहे की जर तुम्हाला या अंडर कन्स्ट्रक्शन घरामध्ये जर तुम्हाला लॉटरी लागली किंवा ही घरं लागली तर तुम्हाला पैसे भरण्यासाठी वेळ मिळणार आहे. तुम्हाला त्या त्या जे काही कालावधी आहे त्याचा, म्हणजे घर तयार होण्याचा कालावधी आणि तुम्हाला लॉटरी लागण्याचा कालावधी, त्याच्यामध्ये तुम्हाला हप्त्यानुसार तुमच्या सोयीनुसार हप्ते भरायची जे काही सवलत आहे ती दिली जाणार आहे. आणि त्याच्यामुळं ज्यांना होम लोनच्या संदर्भात किंवा आर्थिक तरतुदीच्या बाबतीत ज्यांना काही अडचणी येत होत्या त्यांच्या अडचणी सुद्धा इथे संपतील किंवा त्यांच्या अडचणी सुद्धा इथे सुटू शकतील असे कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. आता नेमका ज्या ज्या ठिकाणी ह्या प्रकल्पाचं काम सुरू आहे मित्रांनो, आम्ही प्रत्येक प्रकल्पाला साईट व्हिजिट करून तेथील इत्यंभूत माहिती लवकरच घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.